35वी अखिल भारतीय बौद्ध महापरिषद जयसिंगपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते. याचा हा सविस्तर आढावा. जय भीम, नमो बुद्धाय.
आमचे सर्व भिक्खू संघ येत आहे. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo.
Gītamidaṃ sutvā namuti me cittaṃ. Pāli bhāsā ati saralā, madhurā bhāsā ati sarasā. Gāyāmi gītaṃ ati madhuraṃ, nacāmi gīte chaṃ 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 chaṃ. Piyā manuyyā pāli bhāsā, janakalyāṇī mahāyasā. Pāli bhāsā ati saralā, madhurā bhāsā ati sarasā. Pāli bhāsā ati saralā, madhurā bhāsā ati sarasā.
धन्यवाद.
सत्यमेव जयते, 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 सत्यमेव जयते.
Bhūmikaṃ saṅghanikavādī dhammanirpekkhā lokassāhi gaṇarājja racayitva ca tasmiṃ sabbe nāgakā bahujeyya vitthiyya ca rājanitikkhiyā vitakkā abhivrddhi vissā saddhā ca upāsanā esa vimutti gajja sacca saṅghissa samānattha. Etaṃ pāpetu katvānaṃ dadati saccattaṃ sabbesmiṃ puggalassa patiṭṭhā ca ratassa sāmaggī ca sāmaggīyaṃ. Esa ānandā bandhutā pavaṇṇituṃ cittassa saṅkappappubbattaṃ sammāsaṅkappa katvāna amhākaṃ saṃvidhānasabhasmiṃ ajja divāsavīsati katti ekūnaviṃsati ekūnameyya sukhī dine. Idaṃ ayaṃ saṃvidhānadhikaraṇañca adhinīyaṃ katvāna sayaṃ passamapeyya, sayaṃ passamapeyya, sayaṃ passamapeyya.
सर्वांचे धन्यवाद.
एका भयाळ रातीला वडचं पान पडलं, वडचं पान पडलं, वर त्यानंच गळलं, गळगळच्या वाहता तुला वरती काढलं, तुला वरती काढलं, तुझं वजन वाढलं, वजन वाढलं. 100 नंबरी.
वेबसाईटचं उद्घाटन होतंय.
वेबसाईट वरती स्क्रीन वरती पाठीमाग एक क्लिक बटन आहे, थोडस बारीक टच या ठिकाणी करायचं आहे. भंतीला विनंती आहे, थोडासा बारीक टच या ठिकाणी करायचा आहे. आदरणीय भंते खेमधम्मा यांच्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारता सत्वमुद्र नायका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ .org.
मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
बौद्ध संस्कार मंडळाची अशी वेबसाईट आहे. भंतेजींना मी विनंती करेन आपण स्थानापन्न व्हावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शालेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलेलं आहे, ती संस्था आहे. या सर्व संलग्न संस्थांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या परिषदेचे उद्घाटक पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर,
म्हणजे पहिल्या परिषदेपासून मी आपल्या या जयसिंगपूरला उपस्थित आहे.
राष्ट्रीय कार्याध्यक्ष.
नवीन पोरांना पोरींना माहीत नसेल, नवीन मंडळीला माहीत नाही. या परिषदेची सुरुवात 34 वर्षापूर्वी इथे येऊन डॉक्टर SP Gaikwad, Bhante Khemdhamma, Bhante Rahul Bodhi आणि मी आम्ही स्वतः केलेली आहे. त्याचा इतिहास आहे. बुद्धगया सारनाथला आपल्या जयसिंगपूरच्या मंडळींना काही घेऊन गेलो. भंते रतन ज्योतीच्या माध्यमानं श्रीलंकेचा दौरा झाला. बुद्धगया आणि श्रीलंकेच्या दौऱ्यामधून जयसिंगपुरांनी एक चेतना आणि प्रेरणा घेतली आणि आपणही काही केलं पाहिजे ही भावना त्यांच्यात जागली आणि ती सर्व मंडळी कामाला लागली. आज आमच्यामध्ये स्मृतिशेष की जी मंडळी आमच्यासोबत होती सुरुवातीपासून ती आज आमच्यात नाही, पण त्यांनी पाया घातलेला आहे. ही मंडळी पायाची, मागच्या वर्षी मी सांगितलं की ही मंडळी पायाची दगड झालेली आहे.
पायाला फार महत्त्व असतं. ज्या देशाचा, समाजाचा, धम्माचा पाया मजबूत असतो त्यांना त्यांचं भवितव्य सुद्धा मजबूत असतं. म्हणून आमचे विराट हाले गुरुजी असतील, स्मृतिशेष बुवा कांबळे असतील, मारुती कांबळे असतील, विश्वास कांबळे असतील, श्रीपती कांबळे असतील, शामराव आळतेकर असतील, आप्पासाहेब कांबळे असतील, कृष्णाजी शिंदे असतील, बाबूराव बिडकर, रमेश कांबळे, गणपती कोठावळे, लालचंद्र फुले यांची आजच्या परिषदेच्या दिनी आम्ही स्मरण करणं आमचं कर्तव्य समजतं. कारण जे लोक इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. म्हणून आम्हाला गेल्या 34 वर्षापूर्वीचा इतिहास जयसिंगपूरचा विसरता येणार नाही. आपण बुद्धमूर्ती आणली, उदगावपासून मिरवणूक काढली आणि आपल्या विहारामध्ये बसवली. तेव्हापासून संस्काराचं काम, जागेचा विषय हे सातत्याने सुरू राहिलं. अनेक परिषदांच्या मधून आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इथे आणलं, बरेच मुख्यमंत्री आणले आपण इथे, त्यांचे स्वागत सत्कार केले, त्यांचा सन्मान केला. आमदार महोदयांना आणलं, त्यांचे स्वागत सत्कार केले. धारणा ही होती की सत्तेशिवाय काही मोठं जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर ते शक्य होणार नाही, म्हणून सत्तेमधली माणसं आवश्यक समजून आपण त्यांनाही बोलावलं. काही अंशी थोडासा त्यांचा सहभाग आपल्याला लाभला, पण ज्या पद्धतीनं पाहिजे होता तसा लाभला नाही. कारण डॉक्टर SV Gaikwad आणि मी स्वतः शासनाचं अनुदान आणण्याच्या प्रक्रियेमध्ये असतो. नांदेडला एकाच टप्प्यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून आम्ही एकाच वेळेला 25 कोटी रुपये आणले होते, तुम्हाला सांगितलं पाहिजे.